केज मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रमेश तात्या गालफाडे जे उमेदवार आहेत ते कुठल्याही समाजाच्या सुखादुखामध्ये येत नाहीत. मी त्याला ओळखत नाही. मी माझ्यासारखा बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जागर करणारा माणूस त्यांना ओळखत नाही, म्हणजे सर्वसामान्य माणसाचं काय असेल? ते कुठल्या समाजाच्या सुखादुखामध्ये नाहीत. त्याच्या बाजूला आज महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत प्रतापराव साठे साहेब, हे हात दाखवा आणि आमदार थांबवा असा असणारा माणूस, समाजाच्या सर्व सुखादुखामध्ये येणारा माणूस हे आमदार साठे साहेब आहेत. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की या मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये जो अंबाजोगाईचा बंगला आहे, जो अंबाजोगाईचा बंगला आहे, ह्या बंगल्याने जाणून बुजून जे आताचे आमदार आहेत, ह्या आमदाराला कसल कोण देणारा उमेदवार असेल, निवडून येणारा कोण उमेदवार आहे, नमिता मुंदडांना कोण पाडणारा उमेदवार आहे, जर कोण असेल तर ह्या मतदारसंघामध्ये साठे साहेब हे उमेदवार असे आहेत की निवडून येणारे आहेत. म्हणून जाणून बुजून त्याला रसद पुरवून, नंदू मुंदडांनी रसद पुरवून ह्या ठिकाणी तात्यांना रमेश तात्या गालफाडे रसद पुरवत आहेत. आणि ह्या नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीपासून तर रजिस्ट्रेशन आहे, कवा कधी निर्माण झाली, पण ह्या केज मतदारसंघामध्ये आतापर्यंत कुठलाही उमेदवार नव्हता आणि आता ह्या वेळेमध्ये आमदार साठे साहेब निवडून येणार आहेत, म्हणून मताची विभागणी करण्यासाठी जाणून बुजून नंदू मुंदडांनी आणि राज ठाकरे यांनी या ठिकाणी राज ठाकरे आणि नंदकिशोर मुंदडांनी जाणून बुजून साठे साहेबांना पाडण्यासाठी हे मोठं षडयंत्र केलेलं आहे. आणि विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा आणि राज ठाकरे साहेबांची सून ह्या नातेवाईक आहेत आणि त्या म्हणून की आमदारांना रमे आमदारांना साठे साहेबांना पाडण्यासाठी जाणून बुजून नंदकिशोर मुंदडा रस पुरवित आहेत आणि ह्या ठिकाणी उमेदवार उभा आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की कुठल्या सुखादुखाला रमेश तात्या गालफाडे नाहीत, म्हणून तुम्ही कुणाची भुलातापार बळी न पडता रेल्वे इंजिनला मतदान करू नका. रेल्वे इंजिनला तुमचं मत म्हणजे भाजपला मत.
इंजनला म्हणजे नंदू मुंजा ताईला मत भाजप तुमचं आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, या मतदारसंघामध्ये समता बंधुत्व नांदायचे असेल, भाईचारा नांदायचा असेल, संघात सर्व बांधवांना माझी विनंती आहे, संघामध्ये होत असेल, सुख छान असेल, कुठेही तुम्हाला हद्द पाडायचे असेल, रमेश तात्या गालफाड्यांच्या रेल्वे इंजिनला करू नका. येणाऱ्या वीसला फक्त मतदान करा. आमदार साहेबाच्या तुतारी रमेश मतदान म्हणजे भाजपला मतदान आहे, बांध लक्षात ठेवा, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे आणि थांबायचं आहे. जय संविधान, जय महाराष्ट्र.